नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर स्वागत आहे. हे बघा, दंतजंयती निमित्त जो सुंठवड्याचा प्रसाद केला जातो तो आज आपण पाहूया. आणि आपणा सर्वांस दंतजंयती निमित्त खूप खूप हार्दिक शुभेच्छा. चला तर आपण सूठंवडा कसा करतात तो पाहूया. दंतजंयती स्पेशल सुंठवड्याचा प्रसाद करण्यासाठी मी फक्त पाचच जिन्नस घेतलेले आहे, ते मी तुम्हाला दाखवते. मी सुकं खोबरं अगदी बारीक करून घेतलं, एक वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, मोठी वाटी होती. आणि ही अर्ध बाऊल साखर आणि आपल्याला हे सुंठ पावडर घेतलं आहे, मी सुंठ नाही घेतलं आहे, सुंठ पावडर घेतली आहे. आणि चार ते पाच असे टेबलस्पून मी हा ओवा घेतला आहे आणि दहा वेलची दोडे घेतले. ओवा आणि वेलची दोडे आणि खोबरं मी थोडंसं अगदी गरम करून घेणार आहे, भाजायचं नाही, करपवणार नाही, गरम करून घेणार आहे. चला तर मग आपण करायला घेऊया. हे बघा, पॅन गरम झालेला आहे, त्यात आपण आता हा ओवा घालून घेऊया आणि बारीक गॅस करून आता अगदी थोडंसं गरम करायचं, करपवायचं नाही, थोडंसं. आता हे मी थोडंसं गरम करून घेते. त्यातच हे आता मी हे वेलदोडे पण घालून घेते. वेलदोड्याचे मी आतले दाणे घेणार आहे, सालासकट घेणार नाही आहे, फक्त आता गरम करून घेते. हे बघा, आता मी हे गरम करून घेतलेलं आहे, जास्त करपवलेलं नाही बघा, लाईटली भाजलं आहे. थोडं ना तिखटपणा कमी होतो आणि खायला पण छान लागतो अशा पद्धतीने भाजून तुम्ही केला तर. आता हे मी काढून घेते. आता हे सुकं खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं पण असं लाईटलीच असं मंद गॅसवर भाजून घेणार, जेणेकरून थोडासा असा कच्चा पण असतो ना तो निघून जातो आणि खुसखुशीत आपलं हे प्रसाद होतो सुंठवड्याचा. आता हे मी असं व्यवस्थित असं भाजून घेते. हे बघा, अगदी दोन मिनटं आपण हे मंद आगीवरती असं गरम करून घेतलं. थोडं मीडियम ठेवलं तर ते लाल होऊन जातं. आता गॅस बंद करूया. हे बघा, थोडं असं खोबऱ्याला ना कसकशीतपणा, हे बघा हाताने हे केलं तरी अजून बारीक होतं, असा कसकशीतपणा आला पाहिजे. मंद गॅसवर केलं का तसं होऊन जातं. आता आपण करायला हे थंड झाल्यावर करायला घेऊया. हे बघा, आता हा ओवा थंड झालेला आहे आणि मी हे वेलदोडे सोलून घेतले. आता आपण हे आधी मिक्स करून घेऊया. त्यामध्ये ही मी आता सुंठ पावडर घातली, ही साखर घालून घेऊया. बघा, आता हे आपण सर्व एकत्र करून घेऊया आणि मग हे मिक्सरला लावूया. नंतर त्यामध्ये खोबरं घालून मग मिक्सरला लावायचं, असं करायचं दोन्ही वेळेला. आता हे मी सर्व मिक्स करून घेते. हे बघा, आता हे सर्व मी मिक्स करून घेतलं आहे आणि आता हे थोडं थोडं करून सुक्या भांड्यामध्येच हे करून मिक्सरला लावून घ्यायचं. आता सर्व राहत असेल तर सर्व घालून घ्यायचं. आता हे मी घालून घेते यामध्ये.
हे बघा, आता आपण हे सर्व मिक्सरमध्ये आधी हे करून घेऊया, नंतर खोबरं घालून फिरवायचं. पहिलं आधी हे फिरून घ्यायचं. हे बघा, मी हे सर्व मिक्सरमधून आता बारीक करून घेतलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये परत खोबरं मिक्स करायचं आहे आणि मग बारीक करायचं आहे. पुन्हा थोडंसं घ्यायचं आता. हे आता मी ह्यामध्ये खोबरं घालून घेते. हे बघा, खोबरं पण छान थंड झालं आहे. थोडीशी ही सुंठ पावडर ह्यामध्ये घालून मग आपण परत एकदा फिरवून घेऊया. आता हे सर्व ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. बघा, सर्व व्यवस्थित मस्त असं एकजीव होऊन जातं आणि खोबरं अजून आपलं बारीक होऊन जातं. आता हे सर्व आपण हातानेच मिक्स करून घेऊया. आता हे मी सर्व मिक्स करून घेते. हे बघा मंडळी, दंतजंयती स्पेशल सूठंवडा प्रसाद तयार झालेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला Like, share, subscribe करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.